नमस्कार मित्रांनो, Yashaswi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग सतरामध्ये आपण पाहणार आहे. अमय, किती वेळ असा राहशील? माझं ऐक, लग्नाला होकार दे ना. न राहून कावेरीदेवी म्हणाल्या. आई, जे लग्न बिझनेस डील नसेल तेच लग्न मी करेल आणि जर मला मजबूर केले तर ज्या बिझनेससाठी हे लग्न जमवणार तो बिझनेस मी कसा पाडतो बघत राहायचं, तो म्हणाला आणि कडक माघारी न पाहता निघून गेला. कावेरीदेवी हताश होऊन त्याला जाताना पाहत होत्या. त्या वळल्या तसं वासुदेव त्यांना दिसले. चेहरा एकदम रागात लालबुंद झाला होता. त्याने हे वासुदेवला उद्देशून बोलले हे कळले होते. अमय वेगाने गाडी चालवत त्याच्या फिल्मच्या लोकेशनवर आला. राग आला होता त्याला. आज त्याचं लग्न वासुदेव ठरवणार होते. कोणासोबत हेही त्याला माहिती होतं. पण त्याने डाव उधळून लावला. रागात त्याने त्याची सिगरेट काढली. अस्वस्थ वाटली की त्याला प्यावीशी वाटत होती. लायटर खिशात नव्हतं तर कारमध्ये तो शोधत असताना त्याला सीटबॅकच्या पॉकेटमध्ये एक बॉक्स दिसला. तोच बॉक्स ज्यात प्राजक्तासाठी डिझाईन केलेली साडी होती. त्याने सिगरेट तेथेच ठेवत बॉक्स घेऊन कारच्या डोअरला टेकून उभा राहिला. दोन मिनिटे डोळे बंद केले. तिचा चेहरा, तिचा स्पर्श, तिच्यासोबतचे क्षण त्याला आठवून गेले. त्या दिवशी याच गाडीत ती बसली होती. तेव्हापासून तर हीच गाडी तो चालवत होता. चेहऱ्याचं निरागस हसू नि मनातली तीव्र ओढ तिच्या ओढीने अस्वस्थ होत होती. अखेर मनाचं ऐकलं आणि फक्त एक नजर तिला पाहायचं तो पुन्हा तिच्या घराच्या दिशेने निघाला. प्राजक्ताचे काम आवरले तसं ती तिच्या ट्युशन घ्यायला निघाली. घरापासून जवळ असल्याने प्राजक्ता पायीच निघाली होती. तिला माहितीही नव्हतं की कोणी तिचा पाठलाग करत आहे. प्राजक्ता क्लासजवळ आली तसं तिला गोंधळ ऐकू आला. तिच्या स्टुडंटचे आईवडील भांडण करत होते. काही लोक जमा झाले होते. काय चालू आहे? काय गोंधळ करताय तुम्ही? तिने विचारले. मॅडम प्लीज पप्पांना सांगा ना मला फॉर्म भरायला परमिशन द्या, तिची स्टुडंट दीपाली म्हणाली.
हे पहा, ही परीक्षा तिला द्यावयाची आहे आणि तिचा अभ्यासही झाला आहे पूर्ण. मग हा फॉर्म नाही भरू देत? प्राजक्ता म्हणाली. अहो मॅडम, मी तयार आहे पण तिचा बाप मी दीपाला पैसे दिले तर येथपर्यंत ते पैसे परत घ्यायला आले. त्याला प्यायला कमी पडतात पैसे. मॅडम, एक एक रुपया जोडला हो माझ्या मुलीसाठी मी. पण हा माणूस ऐकत नाही. कसं समजवू याला? दीपाची आई म्हणाली. हे पहा, तुम्ही दीपाला शिकू द्या. ओ बाई, काय करायचं शिकून? उद्या लगीन करायला हुंडा काय हे शिक्षण देईन का? काय परीक्षा फिरीक्षा नाही आणि पैसे वापस? दीपाचे वडील च्या अंगात धावले. पिलेला अजूनही वाटत होता तो. प्राजक्ताने पटकन दीपाला मागे केले आणि स्वतः समोर उभी राहिली. हे पहा, लग्न करायला पैसे लागतात मान्य. पण दीपाला शिकू दिलं तर नोकरी करेल, तुम्हाला मदत होईल. प्राजक्ता म्हणाली. ओ बाई, आम्ही कुणाच्या कमाईचं खात नाही. तुमच्यासारखे पैसे घेऊन शिकवणी नाही घेत आम्ही. तुम्ही जास्त बोलत आहात. प्राजक्ता बोट उगारत रागात त्याला म्हटले. ओय, बोट खाली. त्याने प्राजक्ताच्या हाताला धक्का देत दीपाला पुढे ओढण्याचा प्रयत्न केला. बेसावध असल्याने प्राजक्ताचा तोल गेला. ती खाली पडणारच इतक्यात दोन मजबूत हातांच्या विखाळ्यात ती बंदिस्त झाली आणि एक मोहक सुगंध तिच्या नाकात शिरला. त्याच्या छातीजवळ तिचा चेहरा होता. कान अगदी हृदयाच्या जवळ होते. त्याचे वाढलेले हार्टबीट्स तिला स्पष्ट जाणवले. चेहरा वर करत तिने पाहिलं तर एकटक तिच्या चेहऱ्याकडे पाहणाऱ्या अमयच्या नजरेत ती नजर गुंतून गेली. तो शुद्ध हरपला होता काही क्षण तिच्याजवळ असल्याने. पण आज नजरेतून प्रेम व्यक्त होत नव्हते. खूप राग होता. तू ठीक आहेस ना? त्याने हळूच तिला विचारले. ती हो म्हणाली मान हलवून फक्त. अमयने तो अमयने तिला नीट उभं करत स्वतः मागे घेतले. तिला हात लावणाऱ्या आणि धक्का देणाऱ्या दीपाच्या वडिलांच्यापुढे उभा राहत एक कडकडीत नजर टाकत आपल्याच पाच बोटांची छाप त्याच्या गालावर उमटवली. प्रहार एवढा जबरदस्त होता की तो खाली पडला. आणि आजूबाजूला असलेले सगळे दोन पावले मागे सरकले. अमयचा रुबाब एवढा होता की कुणाची हिंमत नव्हती त्याला बोलायची. तो माणूस तर काही पुन्हा उठूच शकला नाही. खालीच बसून राहिला.
तू पिऊन आहेस तरी बोलतोस? यापुढे स्वतःच्या मुलीला आणि इतर कोणालाही हात लावताना आताच्या गालात मारलेल्या चापटीला नेहमी लक्षात ठेवायचं. यावेळी गालात मारली नाही तर त्याला कुठे मारले याची नोंद आता मनात करून ठेव. अमय म्हणाला. तो बोलत असताना खूप लोकांनी व्हिडिओ बनवले. असे व्हिडिओ बनवण्यासाठी लोक तयारच असतात. प्राजक्ता तर अजूनही अमयच्या तेथल्या असल्याने शॉक झाली होती. पण यापुढे अजून शॉक बसणार होता जेव्हा अमय तिला काहीतरी सांगणार होता. प्राजक्ताच्या क्लासमध्ये अमय तिला पाणी देत होता. इतर स्टुडंट फक्त पाहत होते. असं कोणीच नव्हतं जे अमयला ओळखत नसेल. Are you okay now? Amay काळजीने म्हणाला. प्राजक्ता अजूनही धक्क्यात होती. दीपाच्या वडिलांनी केलेले आरोप तिला सहन नव्हते. पैशाने शिक्षण विकत घेता येत नाही. मुलांचं भविष्य उघडण्याची तिची तगमग होती. हम्म, thank you, तुम्ही फार मदत केली. पण तुम्ही इकडे कसे काय अचानक? जरासं सावरत तिने विचारले. काय सांगणार होता आज अमय? तिला पाहण्याची प्रचंड ओढ लागली होती म्हणून? तिची ओढणी इथपर्यंत तो आला किंवा तिचा एखादा रोडरोमिओ सारखा पाठलाग केला. हेच जर का त्याने आता म्हटले असते तर जशी गालात चपक त्याने दीपाच्या वडिलांच्या मारली तशीच आता प्राजक्ता उठून त्याच्या गालात पुन्हा मारणार होती. ओठावर आलेले शब्द मागं फिरवले. तुझ्यासाठी म्हणणार होता तो, पण नाही बोलू शकला. नथिंग, फिल्मची शूटिंग चालू आहे येथे मंदिराजवळ. त्याच लोकेशनवर जात होतो. तिकडून ट्रॅफिक होता म्हणून हा रोड घेतला. तेव्हा कळलं की तू येथे. काय चालू आहे? शूटिंग चालू होतं त्या मंदिरात जेथे प्राजक्ता आणि त्याची भेट झाली होती. त्याने मंदिर म्हटल्यावर प्राजक्ताच्या डोळ्यासमोरचे क्षण सगळे तरळून गेले. तिचे त्याला मारणे, त्याने तिला पकडून मागे खेचणे, त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर ओढलेले इशारे, त्याचं जवळ राहणे तिच्या नकळत आठवलं. एकदम दचकून गेली असं कसं अचानक आपल्याला ते क्षण आठवले. त्याचा स्पर्श आठवला. तिच्या चेहऱ्यावरची चलबिचल अमयने अचूक हेरली. हीच संधी होती तिची कदाचित बोलण्याची. मॅम, स्टुडंट. प्लीज तुम्ही आजचा क्लास अटेंड करू नका. आमच्या मॅमची आज ठीक नाही आहे तब्येत. अमयने सरळ सरळ आजचा क्लास कॅन्सल झाला असं विद्यार्थ्यांना जाहीर केले. विद्यार्थीसुद्धा धक्क्यात होते कारण क्लासला कधीच सुट्टी नव्हती. फक्त रविवार सोडून. रविवार क्लासला सुट्टी असायची पण आज एवढा मोठा व्यक्ती म्हणत आहे तर मुलांनी सुद्धा होकार दिला आणि प्रत्येक जण बॅग घेऊन निघून जायला लागला.
त्याला हवा असलेला एकांत त्याला मिळाला होता. फुल कॉन्फिडन्सने त्याने दीर्घ श्वास घेतला आणि प्राजक्ताला बोलायला तयार झाला. त्याच्या मनात काय आहे, काय होतंय तिला भेटल्यापासून, कसं वाटतंय सगळं सांगायचं होतं. या गोष्टीला काय नाव द्यायचं माहिती नव्हतं त्याला. बस तिच्यासमोर सगळं कन्फेस करायचं होतं इतकंच मनाशी ठरवलं त्याने. वळून पाहिलं तर हाताची घडी घालून काही रागात ती त्याला पाहत होती. कुणाला विचारून तुम्ही माझ्या क्लासच्या स्टुडंटला सुट्टी दिली? हा क्लास माझा आहे. ते माझे स्टुडंट आहेत. त्यांना सुट्टी द्यायची की नाही या क्लासचा हा सर्वस्व माझा निर्णय आहे. तुम्ही कोण आहात त्यांना असे बोलणारे? मुळात तुम्ही इथे का आहात? वरच्या पट्ट्यात तिचा आवाज होता. खूप रागात बोलत होती. हे बघ प्राजक्ता, मला तुला सांगायचं आहे. मी तुला काय सांगायचं हे बघा, जर तुमच्या फिल्ममध्ये दाखवण्यात असे बदल वगैरे काही करायचे असतील तर तो माझ्याशी शंभरवेळा विचार करावा लागेल. मी सांगितलं तुम्हाला माझ्याकडून चुकून तुम्हाला मारण्यात आलं. त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या स्तराला जाल हे मला वाटलं नव्हतं. अहो झाली चूक, माणूस आहे मी. होते एखाद्यावेळी चूक गैरसमजमध्ये. मी माफी मागितली. मग तेव्हापासून का माझ्या मागे मागे करत आहात? एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही अनेकदा तुमच्या आणि माझ्या भेटी झाल्या आहेत. नकळतपणे का होईना तुम्ही दरवेळी माझ्याशी निगडित गोष्टींशी तुम्हीसुद्धा निगडित असता. याचं काही कारण आहे का स्पेशल? आता तुम्ही इथे आले म्हटल्यावर किती लोकांनी व्हिडिओ काढले ते व्हायरल होतील. माझ्या क्लाससाठी तुम्ही स्टँड घेतला म्हणजे चुकीच्या गोष्टींना आमंत्रण देण्यासारखं आहे ना? ती चिडत म्हणाली. आपण तिचा पाठलाग करत आहे पण या गोष्टीने तिला वैताग आणलेला आहे हे ऐकून त्याला कसंतरी झालं. बोला, काहीतरी उत्तर द्या. त्यादिवशी मंदिरामध्ये, नंतर राजाला हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हा, आज इथे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा तुमची आणि माझी भेट होणं काही योगायोग नाही आहे ना जाणून अर्जुन झालेली घटना आहे. किंवा तुम्ही इथे माझ्या मागे घुटमळत आहात. माझ्याशी काय घेणंदेणं आहे तुम्हाला? कोण आहे मी तुमची? कुठल्या अधिकाराने माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करत आहात तुम्ही? ती खूप रागात म्हणाली. Because I Like you, damn it. जवळ असलेल्या प्राजक्ताच्या खांद्याला जोरात पकडत तिला खेचत ओरडत म्हणाला. त्याचे शब्द पुन्हा पुन्हा तिच्या कानात घुमत होते. त्याला ती आवडत होती हे त्याने आज कबूल केलं होतं. पण तिला सध्या हे का घडत आहे हे कळत नव्हते. तिच्या नजरेत आश्चर्य आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन काही समजत नव्हते. ती वाचून घेण्याचा प्रयत्न करत होती. चिडला होता तो एकदम. वरच्या आवाजात बोलला होता तिच्याशी. काहीही कल्पना नव्हती केली की तिला असं ओरडून स्वतःचं प्रेम व्यक्त करावं लागेल. मग तिने दुसरी कुठलीच चॉईस ठेवलेली नव्हती. प्राजक्ता ही पहिली व्यक्ती होती जी वरच्या आवाजात अमेयशी बोलत होती. जे त्याला सहन होत नव्हतं. कोणी कधीच त्याला असं बोललं नव्हतं. पण आज ही प्राजक्ताच्या बोलण्याने नकळत का होईना तो थोडासा हर्ट झाला होता. आणि रागात त्याला कंट्रोलच नाही झाले. रागात त्याने त्याच्या मनातली फिलिंग तिच्यासमोर कबूल करून टाकल्या.
I like you.
खूप आवडतेस तू मला. आणि आतापासून नाही तर खूप आधीपासून आवडायला लागली होती. तुला भेटल्यावर तुला अजून ओळखून घ्यायची ओढ लागली मला. तुला शोधायला मी काय काय नाही केले तुला नाही माहीत. पण तू भेटली तेही अगदी सरप्राईज होतं माझ्यासाठी. त्या मंदिरात भेट झाली आपली. तेथेच तू पहिल्यांदा मला मारलं. तिथे मला तुझं नाव कळलं प्राजक्ता. तीनदा नाही अनेकदा भेटलो आपण. पण तुला ते कळणार नाही. I am sorry. पण मला तू आवडते आणि तुझ्या आठवणीत मला राहायचं नाही. तुझ्यासोबत राहायचं आहे. राहशील का माझ्यासोबत आयुष्यभर? अमेय तिच्या चेहऱ्याला निहाळत होता. कुठलेच संकेत त्याला मिळत नव्हते. कळेल का त्याला कधी प्राजक्ताचं सत्य? त्याचं बोलणं ऐकून तिला स्वतःच्या कानावर विश्वास बसला नाही. जोक आहे का हे असं सर्व वाटत होतं. पण हे सत्य आहे तिला कळायला लागलं होतं. कारण तो इतक्या जवळ होता. त्याच्या श्वासाच्या लयीत ती गुंतत जात होती. चूक काय बरोबर आहे कळत नव्हते. आवडणं हे काही कारण आहे का? तो कुठे आणि ती कुठे? काहीच ताळमेळ नव्हता. हे चूक आहे तिने स्वतःशी ठरवले. आधीच प्रणयच्या आठवणींना दूर लोटताना तिला फार त्रास झाला होता. सोडा मला. शक्य तितक्या वरच्या आवाजात ती म्हणाली. तिचा असा रिप्लाय त्याला अनपेक्षित नव्हता. नंतर कळले की त्याने तिच्या दोन्ही खांद्याला धरून ठेवलं होतं. दूर तर करावं वाटत नव्हतं पण नाईलाज होता दूर केले.
Get out. ती खाली पाहात म्हणाली. त्याला धक्का बसला. त्याने हे अजिबात अनपेक्षित नव्हते. सध्या ती मनस्थितीत नव्हती. का? हे बघ प्राजक्ता, मी फक्त. प्लीज मिस्टर सुलताने, इथून गेलात तर बरं होईल. शक्य तेवढे तिने त्याला न पाहता म्हटले. मनात दुखायला लागलं होतं त्याला. लिसन प्लीज, आपण बोलूया ना? तो तिच्या जवळ जात म्हणाला. पण ती भीतीने तीन पावलं मागे सरकली. सुचत नव्हतं तसं पटकन तिने स्वतःची पर्स उचलली आणि धावत तेथून निघाली. प्राजक्ता, प्राजक्ता, ऐक प्लीज. मागे तो धावत तसं ती बाहेर आली आणि चालायला लागली. गर्दीच होती आणि तिचे स्टुडंट काही होते. त्यांना क्लास बंद करून घ्यावा असं सांगून प्राजक्ता रिक्षात बसली. शीट. अमयने वैतागत केसात हात नेला.
I like you, damn it.
प्राजक्ताच्या कानात अमयचे शब्द जसेच्या तसे ऐकू येत होते. रात्र झाली होती पण ती
धक्क्यातून.
नव्हती. आजचा दिवस तिचा कसा गेला तिलाच कळले नाही. स्वतःच्या विचारात हरलेली प्राजक्ता गुमसुमच स्वतःच्या खोलीत बसून होती. कोणाशी बोलत नव्हती. कोणाच्या उत्तराला प्रत्युत्तर देत नव्हती. आईबाबांच्या काळजीपोटी जेवणही कसंतसं पोटात ढकलले होते. तिच्या रूमच्या खिडकीतून बसून ती फक्त पाहात होती बाहेर असलेला अंधार. आपण कोणालातरी आवडतो ही भावना जेव्हा एका मुलीच्या कळते तेव्हा तिच्या मनात असंख्य फुलपाखरं उडू लागतात. पोटात गोळा येतो, चेहऱ्यावर लज्जा पसरते असंच काहीसं तिने पाहिले आणि वाचले होते. पण आपल्याबरोबर असं काही नाही होत आहे याची खंत अजिबात नव्हती तिला. ज्याच्यावर लहानपणापासून प्रेम केले त्याने दुसऱ्याबरोबर संसार थाटला होता. मैत्रीही प्रेमात बदलते या खोट्या आशेवर जणू तिला विश्वास होता. पण नाही, ती शेवटी मैत्रीच राहिली. आवडणं आणि प्रेम असणं यात खूप फरक असतो प्राजक्ता. ती स्वतःशीच म्हणाली. मी सांगितले तिला ती आवडते मला. अमय म्हणाला. भयंकर अस्वस्थ झाला होता तो आज आणि त्याच्या आजारामुळे त्याला त्रास व्हायला लागला. त्वरित तो त्याच्या सायकियाट्रिस्टकडे आला होता. Good morning Amay. So मग तुझ्या अस्वस्थतेचं असलं कारण काय? डॉ. संयोगिताने विचारले. तो चूपच राहिला. तिने नकार दिला तुला राईट अमय? गेट आऊट म्हणाली फक्त. त्याच्या कपाळावर आठ्या जमायला लागल्या होत्या. डॉक्टरला ते बदल लगेच लक्षात कळले. अमय, मनातलं बोलणं कधीही चांगलं असतं पण.
सिच्युएशन ही तशी हवी. समोरच्या व्यक्तीला आपल्या भावना प्रेशराईज करून सांगणे याला व्यक्त होणे नाही म्हणत. हे असं होतं की आपल्या भावना त्याच्यावर जबरदस्ती बिलवले जाणे. मुळात तिची सिच्युएशन कशी होती त्यावेळी? त्या क्षणी तिने का एक्सेप्ट नाही केले याचा विचार तू केला असता तर तुला एवढा त्रास झाला नसता. जो आज दिवसभर तू स्वतःला करून घेतला आहेस. तो विचारात पडला. खरंच ती वेळ तशी नव्हती का? ती रडत होती, डिस्टर्ब होती आणि अचानकपणे आपण असं म्हटलं तर तिने तसं रिअॅक्ट केले. म्हणजे तिचा मूड चांगला असता तर तसं तिने माझं बोलणं ऐकून घेतलं असतं. तो खूश झाला. स्वीकार करण्याची तयारी आहे का? बरं मला सांग, आज सकाळपासून तू कुठे होता? काय केले? डॉक्टर सकाळी घरी पूजा आणि नंतर मग अमयने डॉक्टरांना एकूण एकेक शब्द सांगितला. डॉक्टर सगळे पॉईंट लिहीत होत्या. कधी तो चिडत होता तर कधी हसत होता. कसं तिच्यासमोर आपण आपल्या मनातल्या गोष्टी व्यक्त केल्या कळत नाही. अमयने भिन्न निरीक्षण करून काय सांगते हे तुला आता ऑड वाटेल पण I am a doctor. माझ्या पेशंटला मी खोटं सांगू शकत नाही. त्यामुळे तुझ्या या अवस्थेला तू स्वतःच जबाबदार आहेस, प्राजक्ता नाही. डॉक्टर म्हणाल्या. तसा तो एकदम घाबरून त्यांना पाहू लागला. कुठेतरी चुकत आहे असं वाटत होतं सकाळपासून. पण ती चूक आपण स्वतःच केली हे त्याला कळल्यावर सुचेनासं झालं.
काय असेल या प्रेमकहाणीचा पुढचा भाग? प्राजक्ता अमयच्या नात्याला बहर येईल का? अमयकडून काय चूक झाली असेल?
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.